माननीय श्री भाऊसाहेब जाधव, कार्याध्यक्ष, मराठवाडा मित्रमंडळ, पुणे. महोदय, मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्यातील सेलू जवळगा या खेडेगावातील शेतकरी वारकरी कुटुंबात आपला जन्म झाला. एका छोट्या खेडेगावात येऊन संघर्ष आणि जिद्दीच्या बळावर महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षितिजावर स्वतःचं नाव आपण सुवर्णाक्षरांनी कोरलं आणि याचा मराठवाडावासियांना सार्थ अभिमान वाटतो. जिल्हा परिषदेच्या शाळेत शालेय शिक्षण तर बी कॉम लातूरच्या दयानंद कॉलेज आणि एम कॉम पुण्यातील बी एम सी सीतून आपण पूर्ण केलं. आर्थिक अडचणींवर जिद्दीने मात करून पहिल्याच वर्षी विद्यापीठात प्रथम येत पुढील शिक्षणासाठी फीमध्ये सवलत मिळवली आणि संपूर्ण मराठवाडा विद्यापीठात वाणिज्य शाखेत प्रथम क्रमांक मिळवला. परिस्थिती कशीही असली तरी न डगमगता त्यावर प्रबळ इच्छाशक्तीनं मात करता येते हे आपण दाखवून दिलं. मराठवाडा मित्रमंडळ संस्थेत वसतिगृह व्यवस्थापक, प्राध्यापक, प्राचार्य ते कार्याध्यक्ष अशी पदे सांभाळताना आपण आठ महाविद्यालये उभारली. तसेच के जी ते पी जी शिक्षण देणारा एक वटवृक्ष निर्माण केला. नॅक, एन बी ए या राष्ट्रीय परिषदांकडून संस्थेच्या महाविद्यालयांना ए मूल्यांकन, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे उत्कृष्ट महाविद्यालय पारितोषिक, तसेच शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात यशाची उत्तुंग शिखरे संस्थेने आपल्या कारकिर्दीत सर केली. London School of Economics, Oxford, Cambridge University आदी प्रसिद्ध संस्थांना भेटून तेथील शिक्षण पद्धतीचा आपण अभ्यास केला. त्याचा लाभ आपल्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे ही त्यामागची तळमळ व भूमिका होती. तसेच खेड्यापाड्यातील गरीब होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनींना मदतीचा हात आणि पाठीवर कौतुकाची थाप देऊन लढ म्हणणारे क्रियाशील शिक्षण महर्षी आपण झालात. आपल्या ह्या निस्वार्थ शैक्षणिक सामाजिक कार्याचं अधिष्ठान समाजासाठी निश्चितच दिशादर्शक आहे. दूरदृष्टी, संयम, जिद्द, प्रामाणिकपणा आणि कामावरची निष्ठा हे आपल्या व्यक्तिमत्वाचे गुणविशेष आहेत. त्यासोबतच स्नेहवन, विद्यार्थी सहाय्यक समिती आदी संस्थांसाठी भरीव योगदान देऊन सामाजिक संवेदनशीलतेचा वस्तुपाठ आपण निर्माण केला आहे. शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात दिलेले भरीव योगदान आणि आपल्या पंच्याहत्तरी निमित्त मराठवाडा समन्वय समिती पुणे आपणास विशेष सन्मान प्रदान करताना कृतज्ञता व्यक्त करत आहे.